नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मी Uday Lad मनापासून करतो खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण चीनमध्ये असं काय घडत आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण देशांतर्गत बाजारामध्ये चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा मे महिन्यात का होणार 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सर्वात प्रथम अमेरिका व चीन या दोन देशातील टॅरिफ वॉर समजून घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल अमेरिका व चीन या दोन देशातील टॅरिफ वॉर आणि त्यात भारताचा काय संबंध, समजावून सांगतो. अमेरिका व चीन या दोन देशांचा विचार केला तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश, तर चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा आयातकर्ता देश. जिथं अमेरिका वर्षाकाठी ब्राझील नंतर 1200 लाख टन एवढ्या उत्पादनासह दुसऱ्या क्रमांकावरती राहते. म्हणजे ब्राझीलचं किती आहे जवळपास 1600 ते 1700 लाख टन, तर 2 नंबरला आहे अमेरिका 1200 लाख टनांच्या आसपास. आता चीन काय करत होता, अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करत होता. पण जो टॅरिफ वॉर म्हणजे आयात शुल्क वाढवल्या चालले ना, याच्यामुळे मात्र समीकरणं बदलली.
आता चीन अमेरिकेतून जे सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन आयात करतो त्याच्यावरती 15% आयात शुल्क लादले आणि याच्यामुळं काय झाले मित्रांनो की या ठिकाणी टॅरिफ वॉरमुळं सोयाबीनचं संपूर्ण गणितच बदलून गेले. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर चीनला आता अमेरिकेतून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन आयात करणं 15% महाग पडते. मग याला काउंटर करण्यासाठी चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल व सोयाबीन याची आयात नजीकचा असणारा देश भारत याच्याकडून करण्याच्या तयारीत आहे. मे महिन्यात चीनची सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन आयात ही आपल्याला प्रचंड वाढताना दिसणार व त्याचबरोबर एकीकडे चीन मे महिन्यात भारतातून मोठ्या प्रमाणात आयात करणार, परंतु दुसरीकडे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री मात्र प्रचंड घटणार. याच्यामुळं काय होणार, मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आणि या तफावतीमुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणणार आणि ही जी तेजी येणार आहे ही सगळी तेजी येणार आहे चीनमुळं आणि चीनमुळं ही तेजी आल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव मेच्या अखेरीपर्यंत 5000च्या वर जर गेला तर आश्चर्य वाटायला नको. तर या पद्धतीनं मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार जर करत असाल तर मला वाटते सोयाबीनची दर पातळी जशी 4500च्या वर गेली तिथं सोयाबीनची विक्री करून टाका. जास्त तेजीची अपेक्षा करू नका, कारण वरच्या लेवलून भाव कधीही कोसळू शकतो. जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तिथं ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday Lal आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.